Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. प्रलंबित मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारला संप. धुळे दोंडाईच्या कामगारांची जोरदार निदर्शने. विघ्नहर्त्याच्या आगमनापूर्वीच प्रवाशांवर आले विघ्न. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी एस टी कामगारांच्या कृती समितीने यापूर्वी संपूर्ण राज्यभर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र सरकारने त्यावेळी चर्चा करून मागण्या सोडविण्याचे आश्वासन दिले. वेळोवेळी मागण्यांच्या संदर्भात निवेदने देऊनही त्याबाबतीत कुठलाही ठोस निर्णय झाला नाही. म्हणून आज दिनांक तीन सप्टेंबर पासून राज्यभरातील एस टी महामंडळाच्या विविध आगारांमध्ये कामबंद आंदोलन पुकारण्यात आले. यात खानदेशातील इतर आगारांसोबतच दोंडाईचा आणि धुळे आगारातील कर्मचाऱ्यांनी देखील कामबंद आंदोलन केले आहे. गणेशोत्सवासाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना महाराष्ट्रात विस्कळीत झालेल्या एस टीच्या सेवेचा गणेशोत्सवावर देखील परिणाम होताना दिसेल. आज पहिल्याच दिवशी लालपरीचा कारभार थांबल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसून आले. मात्र मागण्यांच्या संदर्भात ठोस निर्णय होईल अशी अपेक्षा परिवहन मंडळाच्या.
नमस्कार, मी राकेश महाजन, कंत्राटी कामगार, J P Bros private limited, मध्यवर्ती ठिकाण धुळे विभाग. आम्ही कर्मचारी पन्नास कर्मचारी कार्यरत आहोत. आजच्या या बेमुदत संपामध्ये आम्ही कृती समितीच्या आदेश येईपर्यंत बेमुदत संपामध्ये सहभागी आहोत. आमचे सर्व कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी या बेमुदत संपामध्ये सहभागी आहोत. जोपर्यंत वरून निर्देश आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही या संपात सहभागी आहोत. आम्ही कोणत्याही कर्मचारी आज निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणतीही बस मार्गस्थ होणार नाही. आज या संपात आम्ही सर्व सहभागी आहोत.
यावेळी एस टी कामगारांनी पुकारलेले हे कामबंद आंदोलन किती दिवस चालेल, त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.